आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगावात पतीकडून पत्नीचा लोखंडी रॉड मारून खून. मालेगाव मालेगाव येथील कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हिम्मतनगर वीर एकलव्य चौक परिसरात एका पतीने संशयातून आपल्या पत्नीच्या डोक्यात रॉड मारून निर्घृण हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मयत महिलेचे नाव सुरेखा अमोल वाघ, वय अंदाजे 38 वर्ष असून आरोपी तिचा पती अमोल विलास वाघ आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रात्री सुमारे 11:30च्या दरम्यान आरोपी अमोल वाघ याने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्याशी वाद घातला. वादाच्या दरम्यान त्याने लोखंडी रॉडसारख्या वस्तूने तिच्या डोक्यावर जबर मारहाण केली, ज्यामुळे ती गंभीर जखमी झाली आणि तिचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच रेखा संतोष कुवर यांनी मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. या घटनेनंतर शहरात चांगलीच खळबळ उडाली असून शोकाकुल वातावरणात मयत महिलेवर अंतिम संस्कार करण्यात आले. दरम्यान मयत महिलेच्या नातेवाईकांनी आरोपीस कडक शिक्षा करावी अशी मागणी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विशाल शिवदे, मालेगाव.